या उपोषणस्थळी रयत क्रांतीचे प्रदेशाध्यक्ष अ, सुहास पाटील सर यांनी भेट दिलेली आहे. त्यांना काय वाटतं या उपोषणस्थळी अ, उपोषणस्थळी भेट दिल्यानंतर त्यांच्याकडनं जाणून घ्यावे. सर, स्वागत आहे. नेमकं आता तीन दिवस झालं हे उपोषण सुरू आहे, लोहार समाजाच्या काय मागण्या असतील? सध्या एकीकडे अधिवेशन पण सुरू आहे, मात्र हे उपोषण सुरू असलं तरी प्रशासनातील अधिकारी या ठिकाणी फिरकले सुद्धा नाहीत. कसं बघता याच्याकडे?
तसं तर लोहार समाज हा महाराष्ट्रात आपण बघितलं तर विखुरलेला समाज आहे आणि लोहार समाजाचा उदरनिर्वाहाचं साधन म्हणलं तर शेतीचे अवजारं दुरुस्त करून द्यायचं ही खरं लोहार समाजाने आजपर्यंत यांच्या पारंपरिक जर ह्यांची दुसरी पहिली पिढी बघितली तर त्या पद्धतीचे आहे. पण आता मुलं त्यांच्याही समाजात शिकलेले आहेत आणि शिकलेल्या मुलांना ही पारंपरिक व्यवसाय करण्याऐवजी नवीन व्यवसाय किंवा शिक्षणाच्या दृष्टीनं त्यांना सुद्धा संधी मिळाल्या पाहिजेत. त्यासाठी आज लोहार समाजाचे नेते म्हणून दादासाहेब कळसायत यांनी टाकळीला हे आज उपोषण घेतलेलं आहे. या उपोषणाच्या माध्यमातून कमीत कमी या सोलापूर जिल्ह्यातील नव्हे ह्या संपूर्ण महाराष्ट्रातील लोहार समाज हा एकत्रित व्हायला लागलेला आहे. कालच्या निवडणुकीच्या अगोदरच या महायुती सरकारने लोहार समाजाला एक महामंडळ दिलं की वसंतराव नाईक भटक्या विमुक्त आणि विकास महामंडळाच्या अंतर्गत ब्रह्मलीन आचार्य दिव्यानंद पुरीजी महाराज आर्थिक विकास महामंडळ हे ह्या लोहार समाजाच्या नेत्यांच्या नावाने सुरुवात केलेली आहे. आणि या माध्यमातून काल चार तारखेलाच म्हणजे दादासाहेब कळसायत या लोहार समाजाच्या मागण्यांसाठी इथं उपोषणाला बसल्यानंतर काल चार तारखेला महायुतीच्या सरकारने त्या लोहार समाजाच्या महामंडळाला पन्नास कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. पण ही तरतूद तशी अपुरी तरतूद आहे. म्हणून मीही आज रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून आमचे नेते माजी मंत्री तथा आमदार सदाभाऊ खोत साहेबांना मी दुपारीच फोनवरून माझं बोलणं झालं आणि असं असं लोहार समाजाचे काही मंडळी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना उपोषणापासून परावृत्त करण्यासाठी हा प्रश्न विधानसभेत चर्चेला जावा ह्या भूमिकेला मी सदाभाऊंना सांगितलं आणि सदाभाऊंनी माझ्याकडून त्यांच्या सगळ्या मागण्या, त्यांच्या पेपरच्या आलेल्या बातम्या ह्या सगळ्या मागून घेतलेल्या आहेत. यदा कदाचित उद्या ते सकाळच्या प्रहारात ह्या लोहार समाजाच्या महामंडळाला आणखी जादा तरतूद कशी मिळेल या बाबतीत ते उद्या मांडणार आहेत असं मी त्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. परंतु या लोहार समाजाच्या मागण्या ह्या नवीन सुशिक्षित बेरोजगारांना संधी आणि त्यांना उद्योगधंदा करण्यासाठी बँक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांना त्यांची मागणी आहे की अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळा टाईपच आम्हाला सुद्धा त्यातून काही कर्ज प्रकरणं मिळाली पाहिजेत. आणि मीही त्या मताशी सहमत आहे की ह्या समाजातल्या सगळ्या सुशिक्षित बेरोजगारांना सुद्धा अशी कर्ज पुरवठा जर केला तर त्यांचा समाज सुद्धा मागासलेपणाचा त्यांचा कमी होऊन त्यांची आर्थिक सुबत्ता पुढे भविष्यात आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या समाजाला जे आज त्यांनी आंदोलन उभा केलेलं उपोषणाचा जो हे आज तिसरा दिवस आहे. त्या उपोषणाला आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीने पूर्ण मी पाठिंबा देतोय.
तर सध्या तरी माढा तालुक्यातील टाकळी या ठिकाणी लोहार समाजाच्या वतीने उपोषण सुरू आहे. तिसरा दिवस आहे. प्रशासनातील अधिकाऱ्यांनी या ठिकाणी समन्वय साधण्यासाठी, चर्चा घडवून आणण्यासाठी आणि मागण्या नेमक्या काय आहेत हे जाणून घेण्यासाठी प्रशासनातील अधिकाऱ्यांनी येथे येऊन भेट द्यावी आणि लवकरात लवकर उपोषणकर्त्याची प्रकृती ढासळण्यापूर्वी किंवा कुठलाही दुसरा अनुचित प्रकार होण्यापूर्वी प्रशासनातील अधिकाऱ्यांनी इथे येऊन या ठिकाणी या उपोषणात कशा पद्धतीनं थांबवता येईल याची मात्र निश्चितपणानं काळजी घ्यावी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मी रमेश शिरसट, टाकळी. फिनिश.